नमस्कार, Suman's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण वजन कमी करण्यासाठी कमीत कमी तेलाचा वापर करून भरपूर भाज्या वापरून पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे. आता ह्या बाउलमध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप ज्वारीचं पीठ, त्यानंतर 1 कप इथे डाळीचं पीठ आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे इथे अर्धा कप बारीक रवा. आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे. तर इथे बघा, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्यानंतर चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा इथे ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे. आता हे घातल्यानंतर आपल्याला चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, अशा पद्धतीने आपल्याला गाठी मोडून हे मिश्रण तयार करायचं आहे. तर बघा, हे मिश्रण सगळं आपण भिजवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. एवढं भिजवण्यासाठी बरोबर मला इथे 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. यामध्ये बरोबर 1 चमचा पाणी उरलेलं आहे. आता लागेल तसंच पाणी घालायचं आहे, खूप जास्तही पाणी घालायचं नाही. आता हे 10 मिनिटांसाठी आपण असंच हे मिश्रण भिजत ठेवणार आहे, म्हणजे रवा छान असा फुलला जाईल. आता मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण इथे भाज्या घेणार आहोत. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालणार आहे इथे मी 150 ग्रॅम बिटाच्या पानं कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बिटाच्या पानाच्या ऐवजी तुम्ही पालक घेऊ शकता, मेथी घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घ्यायच्या आहे. इथे 1 वाटी मी एकदम बारीक चॉप केलेला कोबी घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी वाटाणा घेतलेला आहे अर्धी वाटी, तो सुद्धा इथे चॉप करून घेतलेला आहे. आता वाटाण्याच्या ऐवजी तुम्ही हिरवा हरभरा तो घेतला तरी चालेल. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट केलेला. त्यानंतर घालायचा आहे आपल्याला इथे एक वाटी गाजर चॉप केलेलं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 हिरवी मिरची आणि 1 इंच आलं किसून घेतलेलं. हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि त्यानंतर इथे 5 ते 6 कढीपत्त्याची पाने कट करून घेतलेली ही सुद्धा यात घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे ओलं आहे, याला पाणी सुटलं जातं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर इथे आपण सगळ्या भाज्या ह्या एकदम चोळून चोळून मिक्स करून घेतलेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यामुळे काय होतं, छान असं पाणी सुटलं जातं आणि ह्या भाज्या मऊ होतात. आपण 2 मिनिटासाठी हे बाजूला ठेवून देऊ. तर इथे 10 मिनिटे झालेले आहे आणि आपला रवा छान असा फुललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. आता त्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या त्या भाज्या सगळ्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता भाज्या मऊ झालेल्या आहे आणि पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये मुले भाज्या खात नसतील, पालक खात नसतील, कढीपत्ता खात नसतील किंवा एरवी असं गाजर खातात ते गाजरसुद्धा खात नसतील, तर अशा पद्धतीने तुम्ही जर हेल्दी नाश्ता जर सर्वांसाठी जर बनवला तर सगळेच आवडीने खातील आणि अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे. तर बघा भाज्यांचं हे मिश्रण सगळं आपण ह्या पिठाच्या मिश्रणमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळं मिश्रण हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा सोडा. आता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल, पण हा नाश्ता आहे आतून एकदम खुसखुशीत होतो, त्यासाठी इथे मी सोड्याचा वापर केलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याला आपल्याला फक्त हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला ब्रशनी तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती घालायचं आहे अगदी थोडेसे तीळ. आता तुम्ही याबरोबर कढीपत्त्याची पानेसुद्धा घालू शकता. तिळामुळे काय होतं, नाश्ता अतिशय पौष्टिक रुचकर होतो.
आता यावरती घालणार आहे आपण मिश्रण. आता इथे 1 चमचा मी मिश्रण घेतलेलं आणि हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता 1 ते 2 चमचे तुम्ही घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला सगळं पसरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण पसरवून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवर आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पसरवून घेतलेलं आहे. खूप जाडही करायचं नाही आणि खूपही पातळ करायचं नाही. अशा पद्धतीने आपण मिश्रण घ्यायचं आहे. आता जेवढा तुमचा पॅन असेल, तुम्हाला मोठं करायचा किंवा छोटं करायचा, त्या पद्धतीने तुम्ही मिश्रण घ्यायचं आणि पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती तीळ घालायचे आहे. दिसायलाही छान दिसतं आणि खाण्यासाठी सुद्धाही खूप टेस्टी लागतं. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि जोपर्यंत ही वरची बाजू सुकत नाही तोपर्यंत आपण झाकण ठेवणार आहे. तर इथे बघू शकता 2-3 मिनिटांनंतर वरची बाजू सगळी सुकलेली आहे. आता याच्या कडेने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि यावरती सुद्धा आपल्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे ब्रशने. अशा पद्धतीने आपल्याला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. आधी याच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तर बघा कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय खमंग असा तयार झालेला आहे. तुम्ही चिलासुद्धा म्हणू शकता. आता यावरून आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि खमंग अशी खालची बाजूसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. ते तुम्ही बघू शकता खालची बाजूसुद्धा खमंग अशी भाजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळा नाश्ता बनवून घेऊ. तर इथे कमीत कमी तेलाचा वापर करून भरपूर भाज्या घालून आपण तयार केलेला नाश्ता इथे तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक आहे आणि मुलांना काय सर्वांनाच खूप आवडेल आणि तुमच्या घरामध्ये जे शुगरचे पेशंट असतील त्यांच्यासाठी तर खूप हेल्दी असा हा नाश्ता आहे. तर त्यांच्यासाठी तुम्ही हा रोज नाश्ता बनवला तरीही खूप पौष्टिक आणि उत्तम आहे. तर हा नाश्ता तुम्ही असा खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता, मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता आणि हेल्दीसुद्धा आहे. तर याचा अजिबात खाण्यासाठी कंटाळा करणार नाही अशी मुलांना तुम्ही नाश्ता बनवून देऊ शकता. तर हा सोप्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.